त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल, नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवली ना मूळ वेगवेगळ्या लोकांनी फार पार्लमेंटपासून इथपर्यंत, त्यांना थोडी नाही जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. आणि खुशाल काही पण बडबडतात, कोण बहुरूपी म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे. दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करताय याच्यामध्ये तसूभर देखील तथ्य नाही की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, दादांत खोटं आहे. माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं. अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना. सकाळचा नऊचा भोंगा लागतो, त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं. अरे काय केलं, उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला.
महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कथित वेषांतराचे आरोप महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू होते. खासदार सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांनी त्यांच्या निमित्तानं भाजपवर तोंडसुख घेतलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार काही दिवसांपासून अडचणीत आलेत. भाजप सोबत सत्तेत जाण्यासाठी दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत बैठका झाल्या. त्या बैठकांना जाण्यासाठी मास्क आणि टोपी घालून विमानानं जात होतो. विमान प्रवासासाठी स्वतःचं नाव देखील बदललं होतं, असं त्यांनीच खासदार सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी अनौपचारिक चर्चा करताना सांगितलं होतं. तशा बातम्या मराठी माध्यमांनी दिल्या होत्या. अजितदादांनी पत्रकारांसमोर दिल्लीपर्यंतच्या विमान प्रवासाचा संपूर्ण घटनाक्रमच कथन केल्याचं माध्यमांनी बातम्यांमधून नमूद केलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं अजितदादांना आणि विशेष करून भाजप नेतृत्वाला घेरण्याचा प्रयत्न केला होता. हा विषय महाराष्ट्रात मराठी माध्यमांनी तापत ठेवला होता. तेव्हा अजितदादांनी ताबडतोब कुठला खुलासा केला नाही. आज मात्र त्यांनी अखेर मौन सोडलंय आणि खुलासा केलाय. आपण वेषांतर करून दिल्लीला गेल्याच्या बातम्या खोट्या आहेत, ते जर सिद्ध झालं तर राजकारण सोडू अशी दमबाजी अजितदादांनी केली आहे. या संपूर्ण आरोपाबाबत अजित पवार काय म्हणाले ते बघा.
आपला जी एस टी कसा वाढतो ते सगळे आकडेवारीनं मी तुही तुम्हाला कधीही सिद्ध करून द्यायला तयार आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, मी गेले पाच सहा दिवस मीडियामध्ये देखील बघतोय, पेपरमध्ये देखील बघतोय, काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलं आहे की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे, दादांत खोटं आहे.
पत्रकार मित्रांनो, मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम, काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं. अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा अजित पवार नाव बदलून गेले. अरे मी राज्याचा पस्तीस वर्ष काही काळ मी खासदार राहिलोय, काही काळ मी आमदार राहिलोय, काही काळ मी राज्यमंत्री राहिलोय, काही काळ मी विरोधी पक्षनेता राहिलोय, काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो.
बरं का मध्ये एक मिनिट अरे भाई मागे गेला.
एक जबाबदारी मला पण कळते. एखाद्याने स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे. त्याच्या संदर्भात सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आणि खुशाल काही पण बडबडतात. कोण बहुरूपी म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय.
आता तुला बटन दाबावं लागेल.
म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे.
ऑन ऑफ.
दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही. आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं, आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगाणाचा कार्यक्रम माझा होता, खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीन पवारांनी घेतलेला होता. जाताना मला इथनंच जावं लागत होतं. काही जण मला भेटायचं म्हणत होते, ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं आहे. मी म्हणालो की कशाला मुंबईला येता, आमचे सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे, रोडवरच आहे, तुम्ही तिथं या, मी तिथं तुम्हाला भेटतो. म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल, मला लोकांना कसा कमी त्रास होईल, कार्यकर्त्याला कसा कमी त्रास होईल, आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न.
त्यांचा
त्याच्यामध्ये वाटेल ते काही काही जण सकाळचा नऊचा भोंगा लागतो, त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं. अरे काय केलं, उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला. त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं? मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो, मला समाज ओळखतो, मी कुठेही गेलो तरी असं काही. आणि काही कोण म्हणलं मिशाच लावल्या होत्या आणि टोपीच घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं. साफ चुकीचं आहे. त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल, नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवली ना वेगवेगळ्या लोकांनी पार पार्लमेंटपासून इथपर्यंत, त्यांना थोडी नाही जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. उगीचच कुणीतरी बातमी लावतं एखादी चॅनल आणि त्या बातमीमध्ये कुठेही आधार नाही, त्या बातमीचा कुठेही पुरावा नाही, त्या बातमीमध्ये कुठं बाबा ते कॅमेऱ्यामध्ये कुठं बाबा अजित पवार गेलेत आणि काहीतरी त्यांनी वेगळंच
कट कर फोन, फोन कट कर. नाही फोन कट कर.
हे केलेलं आहे, प काही युनिफॉर्म परिधान केलेला आहे. या प्रकारचे ज्या काही गोष्टी आहेत, मी महाराष्ट्राला सांगतो, हे निव्वळ माझी बांधा. मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही, आपलं आपलं विकासाचं काम सांगायचं, आपल्या ज्या योजना आहेत त्या आपण लोकांच्या समोर सांगायच्या. आम्ही गरिबांच्या करता करतोय, आम्ही महिला, मायमाऊली, मुली यांच्याकरता करतोय, युवा युवतींच्या करता करतोय, माझ्या शेतकरी मित्रांच्या करता करतोय, आमच्या वेगवेगळ्या घटकाकरता आम्ही ह्या योजना सगळ्या करतोय, हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्या योजना ह्या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जनतेने आमच्यावर विश्वास ठेवावा. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढं पण त्या ठिकाणी चालू राहतील. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्या विचारधारेनेच आम्ही पुढे चाललो.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.